सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक असलेले CCTV कॅमेरे बसविण्याची प्रक्रिया शहरात वेगाने सुरू झाली असून पुणे पिंपरी पालिका आणि खडकी तसेच पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये 1285 कॅमेऱ्यांद्वारे वॉच ठेवला जाणार आहे. जर्मन बेकरी आणि त्यापाठोपाठ जंगली महाराज रोडवर झालेल्या साखळी स्फोटांमुळे शहरात CCTV कॅमेरे बसवण्याची योजना सरकारने आखली होती. हा प्रस्ताव बरेच महिने लाल फितीच्या कारभारात अडकला होता. अखेरीस गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये या योजनेला सरकारने अंतिम मंजुरी दिली. तसेच 42 आठवड्यांमध्ये हे काम पूर्ण करण्याचे निर्देशही दिले. त्यानुसार शहर आणि पिंपरी चिंचवडसह दोन्ही कॅन्टोन्मेंटच्या परिसरामध्ये त्यासाठीचे काम गेल्या महिन्यापासून सुरू करण्यात आले आहे. गर्दीच्या ठिकाणी लावण्यात येणाऱ्या या कॅमेऱ्यांसाठी केबल टाकण्याचे काम शहरात बऱ्याच ठिकाणी सुरू झाले आहे. शहरासाठी हे अत्यावश्यक काम असल्याने पुणे महापालिकेने त्यासाठीचे खोदाई शुल्क माफ केले आहे. CCTV कॅमेरे बसवण्यासाठी शहरामध्ये 110 ठिकाणी रस्ते खोदाई केली जाणार असून आतापर्यंत 54 रस्त्यांवर CCTV कॅमेऱ्यांचे केबल टाकण्यासाठीची परवानगी देण्यात आली आहे. उर्वरित ठिकाणी देखील लवकरच परवानगी दिली जाईल.